Kavita Patil रेसिपीमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मैद्यापासून बनणारे, परंतु यामध्ये आपण कोणत्याही प्रकारचा कृत्रिम कलर वापरणार नाही. अनेकदा लग्नाच्या रुखवतामध्ये वगैरे देण्यासाठी आपल्याला कलरचे असे पापड करावे लागतात, परंतु जे आपण रंग वापरतो खाण्याचे वगैरे तर ते शरीराला बाधीकारक असतात. यासाठीच एक पर्याय छान असा मी शोधलेला आहे आणि या ठिकाणी आपण पालक, बीट आणि घरचीच हळद वापरून असे चार प्रकारचे आपण नैसर्गिक रंग वापरून छान असे पापड बनवणार आहोत. आणि पाहू शकता अगदी छान असा कलर आलेला आहे. शिवाय एकदम पातळ खुसखुशीत असे हे पापड होतात. शिवाय या ठिकाणी आपल्याला अजिबात जास्त वेळ लागत नाही, अगदी कमी वेळेमध्ये आपण भरपूर असे पापड बनवू शकतो आणि एकदम वर्षभर आपण हे स्टोअर करू शकतो. तर हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये एकदम पातळ खुसखुशीत होण्यासाठी काय करायचं आहे किंवा हे पापड तुटू नयेत यासाठी कोणती ट्रिक वापरायची आहे, पाण्याचं प्रमाण कसं घ्यायचं आहे, बीट किंवा पालक वापरताना ते कसं वापरायचं आहे, अशा अनेक आपण महत्त्वाच्या टिप्स सहित आजचा व्हिडिओ पाहणार आहोत. चला तर मग जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. या ठिकाणी पाहू शकता एकदम पातळ असे हे आपले पापड तयार झालेले आहेत. यासाठी आपल्याला भरपूर असा ताजा पालक लागणार आहे, शिवाय एक बीट लागणार आहे. तर या ठिकाणी असं रसरशीत असं आपण बीट पण घेतलेलं आहे. या बीटाची आता वरची साल वगैरे काढायची आहे आणि हे बीट बारीक कट करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बीटाचे बारीक काप काढून घ्यायचे आहेत. आता यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये पालक स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. यामध्ये अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि मिक्सरमधून याची पेस्ट बनवून घ्यायची आहे. तर यानंतर ही पेस्ट आपण गाळणीतून गाळून घ्यायची आहे. आता हे आपण साईडला ठेवून द्यायचे आहे. पाहू शकता ही अशी आपण अगदी कच्च्याच पालकची पेस्ट बनवून घेतलेली आहे. आता याच पद्धतीनं आपण बीटाची पण पेस्ट बनवून घ्यायची आहे. थोडंसं पाणी घालून मिक्सरला फिरवायचं आहे आणि आता गाळणीतून हे पण गाळून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपण हे दोन्ही आता तयार आहे, साईडला ठेवून देऊया. आता एक किलो मैदा या ठिकाणी मी घेतलेला आहे. एखाद्या पसरट भांड्यामध्ये घ्यायचा आहे, परंतु हा मैदा आपण कोणत्याही भांड्याने मोजून घ्यायचा आहे, कारण आपण पाण्याचं जे प्रमाण आहे ते त्या भांड्यानुसार घालणार आहोत. यामुळं किलोवर न घेता आपण भांड्याने कोणत्याही कपाने वाटीने मोजून घ्यायचं आहे. जेवढा आपण मैदा घेतलेला आहे त्याच भांड्याने दीडपट पाणी घालायचं आहे आणि याची अशी छान पेस्ट बनवून घ्यायची आहे. पाण्याचं प्रमाण लक्षात ठेवा, म्हणजे तुमचे पापड अजिबात बिघडणार नाहीत. आता ही पेस्ट आपण जी पुरण करायची आपली चाळण असते या चाळणीतून असे गाळून घ्यायचं आहे. म्हणजे जर याच्यामध्ये काही गुठळ्या वगैरे तयार झाल्या असतील तर त्या निघून जातात आणि एकदम छान अशी आपली पेस्ट तयार होते आणि आपल्याला पापड करायला सोपं जातं. आता आपण यातील थोडं मिश्रण बाय बाजूला ठेवूया, कारण आपण वेगवेगळ्या प्रकारचे पापड एकाच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आता या ठिकाणी आपण हे थोडंसं मिश्रण घेतलेलं आहे. तर या ठिकाणी आपण जेवढा मैदा घेतला त्याच्या दीडपट पाण्याने ही पेस्ट बनवलेली आहे. आता शिजवताना आपण कसं पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे हे पण पाहणार आहोत. आता यामध्ये थोडेसे जिरे टाकायचे आहेत, थोडासा पापडखार, अगदी पाहू शकता तुम्ही एक टेबलस्पून पापडखार टाकायचा आहे. टेस्टनुसार मीठ टाकायचं आहे. मीठ या ठिकाणी तुम्हाला जास्त वाटत असेल परंतु नंतर पाण्याचं प्रमाण आपण वाढवणार आहोत, यामुळं किंवा तुमच्या टेस्टनुसार तुम्ही कमी जास्त केलं तरी चालेल. आता यानंतर आपण अगदी याला खमंगपणा येण्यासाठी चिली फ्लेक्स टाकायचे आहेत. जर तुमच्याकडे ते अवेलेबल नसतील तर हिरवी मिरची तुम्ही चेचून टाकली तरी चालेल ती, कारण यामुळं अतिशय टेस्टी असे हे पापड लागतात. एकदम कुरकुरीत खुसखुशीत असे होतात असतात पापड हे आणि एकदम तिखट खारट असे खूप छान टेस्टी लागतात. आता हे आपण झाकण ठेवून दहा मिनटं साईडला ठेवून देऊयात. आता यानंतर एका मोठ्या पसरट भांड्यामध्ये आपण ज्या भांड्याने आपण मैदा मोजला होता त्याच भांड्याने आपण हे एक भांडं जी पेस्ट बनवलेली आहे ही पेस्ट आपण घेणार आहोत. आता आपण पाण्याचं प्रमाण ठेवताना जे आपण दीडपट पाणी घालून पेस्ट बनवलेली आहे ती पेस्ट ज्या भांड्याने आपण मोजून घेऊ त्याच भांड्याने या ठिकाणी दो दोन भांडी आपण पाणी उकळून घ्यायचं आहे आणि या उकळलेल्या पाण्यामध्ये या ही पेस्ट थोडी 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 मिक्स करायची आहे. गुठळ्या वगैरे होणार नाहीत याची काळजी घ्यायची आहे. अगदी सतत एकसारखं हलवत राहिलं म्हणजे अजिबात गुठळ्या वगैरे होत नाहीत. फक्त हे व्यवस्थित शिजवलं गेलं, पाण्याचं प्रमाण व्यवस्थित घेतलं म्हणजे अजिबात हे पापड बिघडत नाहीत. अशा प्रकारे आता मध्यम आचेवरती हे एक दहा मिनटं तरी छान असं शिजवून द्यायचं आहे. जर तुम्हाला हे जास्त घट्टसर दाटसर वाटलं तर तुम्ही पुन्हा थोडंसं वरून गरम पाणी घातलं तरी चालेल. तर झाकण लावून हे दहा मिनटं आपण शिजू द्यायचं आहे. छान असं आपलं हे शिजलेलं आहे. आता एक थोडा वेळ हे थंड होऊ द्यायचं आहे, म्हणजे एक पाच दहा मिनटं हे थोडंसं अगदी गरम गरम घालायचं नाही, थोडं थंड होऊ द्यायचं आहे. आता आपलं पीठ शिजलं आहे का कसं बघायचं, ज्या पळीनं आपण हे हलवतो याला असं बोटानं ओढल्यानंतर अशी अगदी रेष तयार होते, म्हणजे आपलं पीठ छान शिजलेलं आहे. आता थंड झाल्यानंतर एक असा प्लास्टिकचा कागद घ्यायचा आहे, त्याला तुम्ही थोडंसं तेल लावून घेतलं तरी चालेल.
चांगलं व्यवस्थित हे मिश्रण शिजले ना म्हणजे अजिबात पापड चिटकत नाहीत, व्यवस्थित निघतात. आता या कागदावरती आपण हे मिश्रण असं पळीत घेऊन थोडं थोडं पसरायचं आहे. अगदी झटपट भरपूर असे पापड आपले काही मिनिटात तयार होतात आणि अगदी पाच ते सहा तास सुकल्यानंतर आपण हे पलटी करून पुन्हा उन्हामध्ये छान वाळवून घ्यायचे आहेत. पाहू शकता एकदम छान असे आपले हे पापड तयार आहेत. तर यानंतर बीट आणि गाजरचं कसं बनवायचं आहे पापड ते पाहूयात. आपण ऑलरेडी या पालकचा आणि बीटाचा ज्यूस बनवून ठेवलेला आहे. तर सर्वप्रथम आपण पालकचे पापड बनवूया. हे अर्धी वाटी आपल्याला पालकचा ज्यूस निघालेला आहे. याच वाटीने आपण हे मिश्रण मोजून घ्यायचं आहे जे पेस्ट बनवलेली आहे ती. तर या ठिकाणी त्याच वाटीने आपण दोन वाटी पालकच्या ज्यूससहित दोन वाटी पाणी या ठिकाणी घेतलेलं आहे. आता या ठिकाणी पाण्याला छान उकळी येऊ द्यायची आहे. टेस्टनुसार मीठ घातलेले आहे. पिठामध्ये ऑलरेडी आपण चिली फ्लेक्स, जिरे वगैरे ऑलरेडी आधीच सुरुवातीला टाकलेलं आहे. या पाण्याला छान अशी उकळी येऊ द्यायची आहे. पाण्याला उकळी आलेली आहे. थोडंसं पालक आपण शिजू द्यायचं आहे यामध्ये. यासाठीच आपण यामध्ये थोडंसं पाणी जादा टाकलं होतं. आता आपण थोडं थोडं हे मिश्रण यामध्ये घालत हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण घालत असताना आपण गॅसची फ्लेम थोडी कमी करायची आहे, म्हणजे गुठळ्या बनणार नाहीत. आणि सेम त्याच पद्धतीने आपण हे दहा मिनिटं छान असं मध्यम आचेवरती शिजवून घ्यायचं आहे. अगदी पालक किंवा बीट वापरल्यामुळे हे पौष्टिक पण पापड होतात. म्हणजे लहान मुलांनी कलर, लहान मुलांना बऱ्याचदा असे कलर कलरचे पापड आवडतात. तर आपण बाहेरचे कलर, विकतचे कलर घातले म्हणजे ते लहान मुलांना सुद्धा बाधीकारक ठरतात. यासाठी आपण असे पालक बीट वापरून जर आपण असे पापड बनवले तर मुलं पण आवडीनं खातात. आता हे छान आपलं शिजलेलं आहे. याला कलर पण शिजल्यानंतर खूप छान येतो. आता थोडा वेळ आपण हे थंड होऊ द्यायचं आहे आणि थंड झाल्यानंतर सेम पहिल्या पद्धतीनेच प्लॅस्टिकच्या कागदाला आपण तेल लावायचं आहे आणि त्याच्यावरती हे मिश्रण थोडं थोडं घालून पापड घालायचे आहेत. या ठिकाणी फक्त महत्त्वाची काळजी घ्यायची आहे, कारण हे पापड जे मैद्याचे असतात ना हे सुकल्यानंतर अतिशय पातळ होतात. त्यामुळं आपण घालत असताना जास्त पातळ घालायचे नाही, तर जाडसर घालायचे, थोडे जाडसर घालायचे म्हणजे वाळल्यानंतर हे व्यवस्थित निघतात. तर यानंतर आपण बीटचे पापड बनवूयात सेम त्याच पद्धतीने.
या ठिकाणी एका भांड्यानंच आपण हे जी पेस्ट आहे ही मोजून घ्यायची आहे. आता हा बीटचा ज्यूस जो आहे हा पाहू शकता एक वाटी आपला निघालेला आहे. हा एक वाटी बीटचा ज्यूस घ्यायचा आहे एका भांड्यामध्ये. यामध्ये वरून एक वाटी पाणी घालायचं आहे, म्हणजे बीटच्या ज्यूससहित बरोबर आपलं दोन वाटी पाणी झालं पाहिजे. आता हे गॅसवरती ठेवून उकळी मारायची आहे. टेस्टनुसार मीठ टाकायचं आहे थोडंसं. बाकीचं आपण चिली फ्लेक्स, जिरं वगैरे ऑलरेडी टाकलेलं आहे. पापडखार थोडासा चिमूटभर टाकलेला आहे. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण जी पेस्ट घेतलेली आहे मोजून ही थोडी थोडीशी मिक्स करायची आहे. अगदी सेम प्रोसेस करायची आहे, फक्त गुठळ्या बनवू द्यायच्या नाहीत. दहा मिनटं हे छान असं शिजू द्यायचं आहे. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर प्लीज व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. अजूनही चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनची घंटा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला अशा नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन मिळत राहील. व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. आता हे सुद्धा आपलं छान शिजलेलं आहे, पाहू शकता अशा प्रकारे. तर गॅस बंद करायचा आहे, थोडा वेळ हे थंड होऊ द्यायचं आहे. आणि थंड झाल्यानंतर सेम कागदाच्या प्लॅस्टिक कागदावरती हे पापड पसरायचे आहेत. असे जाडसर जाडसर असे पापड घालायचे आहे. किती छान कलर दिसत आहे पाहू शकता. आणि अगदी नैसर्गिक पौष्टिक असे हे पापड तयार होतात. अशा प्रकारे आपण हे सर्व पापड आता बनवून घेतलेले आहेत. पाच ते सहा तास सुकले की लगेच हे पलटी करून ठेवायचे आहेत आणि थोडंसं दोन दिवस उन्हामध्ये छान असे सुकवून घ्यायचे आहेत. आता याच पद्धतीने आपण ही हळदसुद्धा घरी बनवलेली हळद पावडर, ज्या हळकुंडापासून घरी बनवलेली हळद पावडर आहे, यापासूनच आपण आता हे पिवळ्या रंगाचे सुद्धा पापड सेम जसे पालकचे बीटाचे बनवले त्याच पद्धतीने पाण्याचं प्रमाण घ्यायचं आहे, त्याच पद्धतीने हे शिजवायचं आहे. या ठिकाणी हे सुद्धा मिश्रण आपलं छान असं आता शिजलं गेलेलं आहे. अशा पद्धतीने तुम्ही वेगवेगळ्या कलरचे परंतु कृत्रिम कलर न वापरता असे नैसर्गिक कलर वापरून छान हेल्दी असे पापड घरच्या घरी नक्की बनवून पहा आणि कमेंट करून कळवा की तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला. व्हिडिओ शेवटपर्यंत वॉच केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. चला भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.